विद्यार्थ्यांनो नमस्कार, मी सागर सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेची तयारी करत असाल तर तुमच्या दृष्टीने एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. rayat shikshan sanstha सातारा, पुणे किंवा इतर रायगड क्षेत्राशी निगडीत असणारी ही लेटेस्ट असणारी बातमी नक्कीच तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी न्यूज आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू नका, कारण या चॅनलवरती इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला वारंवार मिळत राहतील, जे भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त अशा ठरतील. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये पद आहे सहाय्यक प्राध्यापकाचं, जवळजवळ 202 जागा आहेत. rayat shikshan sanstha ही नामांकित महाराष्ट्रातील एक सर्वात उत्कृष्ट दर्जाची असणारी ही एक संस्था आणि त्याच्यावरती काम करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्याची पात्रता, विषयनिहाय जागा आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे हे सगळ्या डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पुन्हा आवाहन करतोय, नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक भरती प्रक्रियेची तयारी करत असाल तर आपल्याला माहिती TET ही आता अनिवार्य केली गेली असेल प्रत्येकांसाठी आणि अगदी याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने एक बॅच लॉन्च केली गेलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यामध्ये एक बॅच सुरू केलेली आहे, गुरुवर्य 1.0 बॅच. बॅचचं वैशिष्ट्य असं की या बॅच थ्रू तुम्हाला संपूर्ण विषयाची पेपर 1 असू द्यात, पेपर 2 असू द्यात, परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. विशेष म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम ही जी वेल क्वालिफाईड, वेल एक्सपिरियन्स आणि विशेषतः TET exam पात्र असणारी असणार आहे, ज्याचा फायदा जे त्यांचं अनुभव, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभून त्या पात्रतामध्ये तुमचंही निश्चिती होईल आणि ज्याचा फायदाही तुम्हाला करून घेता येईल. सर्व बाकीची वैशिष्ट्ये स्वरूप तुम्हाला दिलेली आहेत. अत्यंत माफक दरामध्ये ही बॅच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध, शिक्षक वर्गांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे, शिक्षक वर्गांना या बॅच जॉईन करायची असेल, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीवरती भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता नक्कीच होऊ घातलेली नुकती TET exam पात्रता धारण करण्यासाठी ही बॅच तुम्हाला खूप लाभदायक ठरेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात काय आहे ती एकदा समजून घेऊयात. rayat shikshan sanstha सातारा भरती 2025, पदाचं नाव आहे सहाय्यक प्राध्यापक. यामध्ये एकूण रिक्त पद आहे 202 आणि महाराष्ट्रात ठिकाण नोकरीचं तर आहेच आहे, कारण रयत शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा सुद्धा आहेत. अर्ज प्रक्रिया तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. साधारणतः 26 तारखेपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असेल अर्ज प्रक्रियेची 5 ऑक्टोबर 2025. मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया आहे, त्यामुळे फायद्याची आहे. जर तुमच्याकडे ते स्किल असेल तर 100% निवड होईल.
मुलाखत तारीख आहे 7 व 8 ऑक्टोबर 2025. मुलाखतीचं ठिकाण असणार आहेत SM Joshi college, Hadapsar, Pune, Maharashtra आणि दुसरं ठिकाण असेल, म्हणजे दोन वेगवेगळ्या म्हणजे ठिकाणून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दोन वेगवेगळ्या जाहिराती सुद्धा मी तुम्हाला PDF through दाखवणार आहे, ज्यामध्ये SM Joshi college, Hadapsar, Pune, Maharashtra आणि दुसरी आहे महात्मा फुले कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, पनवेल, जिल्हा रायगड. त्यानंतर त्यामध्ये सगळ्या गोष्टी, ज्यामध्ये various college affiliated to the University of Mumbai 19 post, various college affiliated to the Savitribai Phule Pune University यामध्ये 112 पोस्ट, टोटल 222 वॅकन्सी आहेत. ही वेबसाईट दिलेली आहे, नोट डाऊन करून घ्या, कारण तुम्हाला सगळ्या डिटेल्स या वेबसाईटवरती मिळून जातील. ऑनलाईन मोड महाराष्ट्र आणि लास्ट डेट असेल 5 ऑक्टोबर. पुढे यामध्ये जर एज्युकेशन क्वालिफिकेशन प्रत्येक विषयनिहाय त्या जागेनुसार वेगवेगळं असणार आहे, त्याच्यामुळे ती पूर्ण PDF तुम्हाला जाणून घेणं, समजून घेणं गरजेचं आहे. अर्ज प्रक्रियेसाठी शुल्क असणारे 200 रुपये. साधारणतः दोन ठिकाणं अगोदरच सांगितले आहेत कुठे, 7 तारखेला 7 ऑक्टोबर 2025ला SM Joshi college, Hadapsar, Pune, Maharashtra 9 वाजता तिथं मुलाखतीचा वेळ दिलेला आहे. आणि साधारणतः 8 ऑक्टोबरला Mahatma Phule art science and commerce college, Panvel, Raigad या ठिकाणी 8 तारखेला. साधारणतः बाकीच्या सगळ्या गोष्टी आता आपण ॲक्च्युअलमध्ये PDF काय आहेत, जाहिरात कशी प्रसिद्ध झालेली आहे, आपण ते एका PDF through जाणून घेणार आहोत. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वाची बातमी आहे. बघा यामध्ये काय दिलेलं आहे ते बघून घेऊयात. rayat shikshan sanstha यामध्ये संस्था सातारा सेंट्रल ऑफिस, कर्मवीर समाधी परिसर, न्यू पॉरी. आता हे सगळा पूर्ण आपल्या रयत शिक्षण संस्थेचा ॲक्च्युअल असणारा पत्ता, जी त्याची मूळ शाखा आहे अशी. Walk in interview for the local appointed of clock hour basis on purely temporary basis for the year 2025 to 2026. Second advertise आहे ही. यामध्ये वॉक इन इंटरव्ह्यू, यामध्ये जे जागा दिलेल्या आहेत, मराठी विषयाच्या 4 आहेत, पॉलिटिक्स आहेत 2, फिजिक्स 22, केमिस्ट्री 6, हिस्ट्री 3, त्यानंतर सायकोलॉजी 4, जॉग्राफी 2, झुओलॉजी 23, स्टॅटिस्टिक्स 5, इकॉनॉमिक्स 1, botany 21, commerce 7, electronics 9, sociology 1, English 2 आणि टोटल 112. ही कुठे इंटरव्ह्यू आहे, या कुठल्या जागा आहेत त्या याच्यावरून समजते. SM Joshi college, Hadapsar, Pune.
Maharashtra. तारीख असणारे 7/10/2025, सकाळची वेळ 9 वाजताची. बाकी सर्व डिटेल्स तुम्हाला या PDF through दिलेली आहेत. काय काय तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे, डॉक्युमेंट काय काय असणं गरजेचं आहे, बाकी सगळ्या डिटेल्स तुम्ही PDF through माहिती घेऊ शकता, तुम्हाला ती उपयोगी पडेल. ओके, बाकी सगळ्या appointed application process step by step सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, सगळ्या तुम्हाला या एका पेज थ्रू समजते. ठीक आहे. Registration and online filling application form 26/9/2025 ते 5/10/2025. ठीक आहे. आणखीन एक दुसरी जी असणारी वॉक इन इंटरव्ह्यूची साधी याही ठिकाणची बघून घेऊयात. ॲडेड आहे, म्हणजे आपण त्याला अनुदानित संस्था म्हणतोय आपण. हिंदीच्या 2, त्यानंतर इंग्लिश 1, इकॉनॉमिक्स, सायकोलॉजी, त्यानंतर फिलॉसॉफी आहे, अकाउंटन्सी आहे, physics, chemistry, zoology, mathematics, botany याची डिवायडेशन दिलेलं आहे. पनवेल, त्यानंतर फुंदे, वाशी आहे, राजापूर आहे, मोखाडा, म्हणजे जिथं जिथं त्या रयत शिक्षण संस्थेची कॉलेजेस आहेत तिथं त्या पोस्टेस किती अवेलेबल आहेत ते पण दिलेलं आहे. पुढे बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने नक्कीच विद्यार्थी मित्रांसाठी एक संधी उपलब्ध आहे, शिक्षक वर्गांसाठी. आता विद्यार्थी सर्वत्र आहेत आहेत, परंतु त्यातली त्या शिक्षक वर्गांसाठी नक्कीच एक संधी आहे. या ठिकाणी एक rayat shikshan sanstha नामांकित आणि अग्रेसर अशी संस्था या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होते. नक्कीच इंटरव्ह्यूची सगळ्या डिटेल तुम्हाला या PDF through दिलेले आहेत. वेबसाईट आहे रयत शिक्षण संस्थेच्या ॲक्च्युअल जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन ही संपूर्ण माहिती डाउनलोड करा. जर तुम्ही ती अर्हता धारण केलेली असेल तर नक्कीच तुमच्यासाठी ही एक संधी उपलब्ध होणार आहे. चला त्वरा करा, नक्की तुमच्या दृष्टीने माहिती इम्पॉर्टंट आहे. परत एकदा आवाहन करतोय, TET साठी आपली एक बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वर्गांनो, कारण आता TET ची अनिवार्यता सर्वांना माहिती आहे किती आहे, त्याच्या सगळ्या डिटेल्स मी अगोदरही सांगितल्या आहेत, परत एकदा सांगतोय मित्रांनो, तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी रजा घेतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.